आपले भोराव भोरावचे अध्यक्ष माननीय अनंत तांबे सर, बरं संजीवन तांबे सर हे थोडंसं मनोगत व्यक्त करतील आणि ह्यानंतर लगेचच आपण आपला शेवटचा शेवटचा साळवी सर आपण दोन शब्द मार्गदर्शन केलं तर बरोबर.
हॅलो सर्वांचे मी अखंड विश्वाला शांतीचा मार्ग देणारे विश्व भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले यांना तेव्हा अभिमान करतो. तसेच आजच्या संविधान दिन अमृत महोत्सव व क्रांतीभूमी संगीत कला संस्थेचे तृतीय वर्धापन दिनानिमित्त सर्व जमलेले आपल्या महाड पोलादपूर तालुक्यातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते व कलाकार मंच. कला अशी आहे की ती खरोखर कोणाला जन्मजात येते, कोणाला आत्मसात केली जाते, कोण आपल्या स्वतःहून होतो. कलाकाराविषयी बोललं झालं तर आमच्या एक जिवंत उदाहरण आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्र तांबे यांचे वडील माझे मामा रघुनाथ तांबे खरोखर जातीनं मिलिटरीचा माणूस, पण जेव्हा आम्ही लहान असताना आमच्या भोरावर एक कार्यक्रम होता तेव्हा तुमचा मी एक घोडा ऐकला होता मिलिटरीचा बोलल्यानंतर, कारण ते भारताच्या लढाईमध्ये जेव्हा जिंकले होते आणि त्यावेळेस ते तिथे सर्वाधिक होते आणि त्यांनी ती कला तिथं कला आत्मसात केली होती भोरावला, त्या आमच्या अंगावर शाहरुख राहिले होते. कारण कलावंत हा स्वतःवर असतो, कला घडावा लागतो किंवा तो बनतो पण. आणि ही जीवनापासून कला आज कलाकारांचा सत्कार आहे. आमचे जमदार सर आहेत तिथं, आम्ही या सक्रिय कार्यक्रमात असतो, परंतु आज ज्येष्ठ सगळे आहेत. मी त्यांना खरोखर आज अध्यक्षांनी जे कार्यक्रम आपल्या महाड तालुक्यातले, पोलादपूर तालुक्यातले जेवढे कलाकार आहेत त्यांना जिवंत व त्यांना न्याय देण्यासाठी आणि चांगले जे राबवले त्यांना मी धन्यवाद देतो आणि रवींद्र तांबेंना व सर्व संस्थेच्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. नमो जय.